नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर अतिशय सुंदर मराठी चारोळ्या, शायरी. चला तर मग पाहूयात. गुरुपौर्णिमा. गुरूंच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे. गुरूंच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे. गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. गुरु माझा दीपस्तंभ, अंधारात मार्गदर्शक. गुरु माझा दीपस्तंभ, अंधारात मार्गदर्शक. ज्ञानरूपी अमृत देई, जीवन करी सार्थक. ज्ञानरूपी अमृत देई, जीवन करी सार्थक. गुरु म्हणजे ज्ञानाचे भांडार, गुरु म्हणजे मायबाप. गुरु म्हणजे ज्ञानाचे भांडार, गुरु म्हणजे मायबाप. गुरु शरणी जाता हरतील सारे व्याप. गुरु शरणी जाता हरतील सारे व्याप. गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई जगी सन्मान. गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न जगी होई सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदुया गुरुराया. जीवन भवसागर तराया, चला वंदुया गुरुराया. गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वासपूर्तीचा. गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वासपूर्तीचा. गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा. गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.